नवरात्रोत्सवी महाआरती, शिवज्योत प्रज्वलन व महाआरती पुष्पांजलीने परिसर दुमदुमला. नवरात्र उत्सवानिमित्त सकल हिंदू समाज व शिवपुत्र यांच्या संयुक्त विद्यमाने करवीर निवासिनी आई जगदंबेची महाआरती मोठ्या श्रद्धा व उत्साहात पार पडली. यावेळी शिवज्योत प्रज्वलित करून माता जगदंबेला अभिवादन करण्यात आले. संघटनेच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यंदाही विविध सामाजिक व सांस्कृतिक उपक्रम राबवण्यात आले. ज्योतिबा येथे शिवरायांच्या आज्ञापत्राचे वाचन, स्त्रीरक्षण व गोरक्षण जनजागृती, स्वच्छता अभियान राबवण्यात आले. तसेच छत्रपती शिवाजी महाराज प्रवेशद्वार ज्योतिबा येथे महारथी पुष्पांजली अर्पण करून छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करण्यात आले. या कार्यक्रमासाठी डॉक्टर महेश साळे, डॉक्टर प्रियदर्शन चितळे, अभिजित लिमये, विकास लोहार, संदीप जाधव, विक्रम गायकवाड, स्वप्नजित पाटील व सत्यजित नाईक यांनी संघटनात्मक काम पाहिले. छत्रपती शिवाजी महाराज की जय, आई जगदंब, हर हर महादेव, ज्योतिबाच्या नावानं चांगभलं अशा घोषणांनी परिसर दुमदुमून गेला. श्रद्धाळूंची उपस्थिती लक्षणीय होती.